राष्ट्रीय ध्वज को सलाम देंगे। राष्ट्रीय सलाम।
माझा जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया
तट्टानाया तट्टानाया,
भीमथडीच्या तट्टानाया यमुनेचे पाणी जय महाराष्ट्र माझा,
माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय शिवशंभू राजा, दरी दरी तुनी नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छाती वरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मन गटे खेळती खेळ जीव घेणी.
विलास गुलाबराव मराठे यांनी 28 जानेवारी 1982 रोजी SRP Dhule भरती झाले आणि त्यानंतर उत्कृष्ट मल्लखांबपटू तसेच फुटबॉल खेळाडू महाराष्ट्र पोलीस गेममध्ये ते सहभाग आहेत आणि नक्षलग्रस्त भागामध्ये कर्तव्य बजावलेलं आहे. तसेच पोलीस दलात ते 2010 पासून कार्यरत असताना कराटे कोर्स मुंबई येथे पूर्ण केला. सध्या प्रशिक्षण केंद्रात कराटे प्रशिक्षक म्हणून ते कामकाज पाहत आहेत. विलास गुलाबराव.
खेळाडू महिला पुरस्कार काजल रमेश पाटील, जुदो. काजल रमेश पाटील. जिल्हा गुणवंत क्रीडा मार्गदर्शक योगेश अभिवादन करूया. जिल्हा गुणवंत क्रीडा संघटक कार्यकर्ता पुरस्कार कैलास कांतीलाल जैन. कैलास कांतीलाल जैन.
कैलास.
अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेचे कलावंत जिल्हा क्रीडा अधिकारी रवींद्रजी नाईक यांना लाभलेला आहे. जिल्हा गुणवंत खेळाडू पुरस्कार कुस्तीमध्ये आतिश श्रीधर आवाळे कुस्तीतला पुरस्कार आहे. आतिश श्रीधर आवाळे, सूर्यवंशी धुळे. जिल्हा युवा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. तालुक्यामध्ये सर्व ग्रामपंचायतींना 10-10 लाख रुपये शासनाकडून प्राप्त होणार आहे. नवे कोडदे ग्रामपंचायत ताराबाई पाटील, श्रीमती सरपंच आणि PH
त्याचप्रमाणे जिल्हा युवा पुरस्कार 2016-17 ही बक्षिसं या ठिकाणी आता वितरित होणार आहे.
मावशी मागे, हा मावशी मागे सारखा, मागे सारखा.
यांना 10 लाखाचं बक्षीस नंतर प्राप्त होणार आहे. मळाण्याला टाळ्यांच्या गजरामध्ये धन्यवाद देऊया. त्यानंतर साक्री तालुका द्वितीय क्रमांक ग्रामपंचायत मलांजन. तालुक्यातून प्रथम क्रमांक श्रीमती पूनम ऋषिकेश क्रीडा पुरस्कार. युवा पुरस्काराचे किशोर खंडू नावी पावनकर, तालुका सोनगीर. युवा पुरस्कार सामाजिक अभियानामध्ये उत्कृष्ट काम करणारे किशोर खंडू नावी पावनकर देण्यात आलेला आहे.
मळाणे श्रीमती तालुक्यातून पहिला आलेला आहे. श्रीमती सविता सिद्धार्थ सोनवणे सरपंच, श्रीमती सुरेखा निंबा ठाकरे ग्रामसेवक. मळाण्याचे आमचे सर्व ताई भाऊ आलेले आहेत.
ऑनलाईन 121 कोर्स पूर्ण करून धुळे महानगरपालिकेचे लिपिक हे भारतामध्ये प्रथम क्रमांक यांनी पटकावलेला आहे. भारतामध्ये प्रथम क्रमांक पठाण अब्दुल बासित लिपिक.
स्वच्छ भारत अभियानामध्ये ऑनलाईन 121 कोर्स पूर्ण केलेले आहे. त्यांना महापौर कल्पना काकू महाले, आयुक्त संगीता
यामध्ये धुळे महानगरपालिकेने 92% वसुली केली आहे, जी विक्रमी आहे.
प्रधान नरेंद्रजी मोदी, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या सर्वांना प्रोत्साहन म्हणून हे पारितोषिक शासनातर्फे दिलं जातं. आपण विमलताईंचं आणि चेतन पाटील यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. द्वितीय क्रमांक मलांजन ग्रामपंचायत प्रधान नरेंद्रजी मोदी, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या सर्वांना प्रोत्साहन म्हणून हे पारितोषिक शासनातर्फे दिलं जातं. आपण विमलताईंचं आणि चेतन पाटील यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. द्वितीय क्रमांक मलांजन ग्रामपंचायत दिलीप पुंडलिक पाटील यांच्यानंतर सशस्त्र सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग सावळू थोरात.
पांडुरंग सावळू थोरात, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 6 धुळे, सशस्त्र सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक,
यानंतर सुधाकर प्रभाकर बाविस्कर सशस्त्र सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक. सुधाकर रशीद तुडाब तडवी. त्यानंतर संजय उत्तम साळुंके सशस्त्र पोलीस निरीक्षक SDRF.
Police बल गट क्रमांक 6 धुळे.
रशीदजी तडवी राज्य राखीव पोलीस गट क्रमांक 6. आपण आपल्या पोलीस SRP बांधवांना टाळ्यांच्या गजरामध्ये अभिवादन करूया.
त्यानंतर संजय उत्तम साळुंके सशस्त्र पोलीस निरीक्षक DSRF Dhule. आम्र ॲक्ट यानुसार चांगली कामगिरी केलेली आहे आणि अनुक्रमे सदरच्या गुन्ह्यामध्ये आरोपींना शिक्षा झालेली आहे. त्याबद्दल माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र मुंबई यांच्यातर्फे सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र त्यांना देण्यात आलेलं आहे.
पोलीस प्रशिक्षण केंद्राचे जितेंद्र नारायण सोनार पोलीस नाईक 1538.
श्री सोनार यांनी स्थानिक गुन्हे शाखा उत्कृष्ट बास्केटबॉल, हॉकीपटू, महाराष्ट्र पोलीस गेममध्ये त्यांचा सहभाग आहे आणि disaster management course CRPF Pune या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. भोपाळ येथे त्यांनी योगा कोर्स पूर्ण केलेला आहे आणि उत्कृष्ट सेवेबद्दल माननीय पोलीस अधीक्षक देशपांडे यांच्याकडून दिले आहे आणि VIP सेवेमध्ये वाहनावर विना अपघात ड्युटी केलेली आहे आणि पोलीस सेवेमध्ये सतत 15 वर्ष उत्तम सेवा अभिलेख ठेवल्याबद्दल माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र त्यांना देण्यात आले.
राजू पाटील यांच्यानंतर श्री ईश्वरलाल कृष्णाजी सूर्यवंशी, पोलीस नाईक 77.
सूर्यवंशी यांनी आतापर्यंत चांगल्या कामगिरीसाठी एकूण 182 बक्षिसे मिळालेली आहेत.
तलाठी पुरस्कार प्राप्त होत आहे सुरेश दौलत बाविस्कर. पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह प्राप्त अधिकारी आणि कर्मचारी यांना पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे यांच्यातर्फे.
आणि भगिनींनो, महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 57व्या वर्धापन दिनानिमित्त येथे उपस्थित आदरणीय स्वतंत्र सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार आणि विद्यार्थी मित्रांना महाराष्ट्र व कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याने स्थापनेपासून आजपर्यंत देशात एक विकसित राज्य म्हणून आपला नावलौकिक मिळवला आहे. शेतकरी व राज्याचा अर्थव्यवस्थेचा हा कणा आहे. बळीराजाचे जीवन सुखकर व्हावे म्हणून शासनाने शेतकऱ्यांच्या हितासाठी समृद्ध महाराष्ट्र जनकल्याण योजना, उन्नत शेती समृद्ध शेतकरी अभियान यासारख्या योजना सुरू केलेल्या आहेत. बदलत्या हवामानामुळे शेती व्यवस्थापनात येणाऱ्या अडचणी सोडविण्यासाठी राज्य शासन शेतकऱ्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहे आणि राहील अशी मी ग्वाही महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आज मी या ठिकाणी देतो. आगामी खरीप हंगामात जिल्ह्याचे पेरणीसाठी 4,58,000 हेक्टर क्षेत्राचे लक्ष्य निश्चित केले आहे. गळीत व कडधान्याच्या क्षेत्रात वाढ करण्याचे तसेच दर्जेदार बियाणे व निविदा शेतकऱ्यांना पुरवठा करण्याच्या दृष्टीने कृषी विभागाने नियोजन केलेले आहे. खरीप हंगामासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1080 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट बँकांनी निश्चित केले आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत जिल्ह्यात गेल्या आर्थिक वर्षात सुमारे 2129 लाख रुपयांचा निधी खर्च झालेला आहे. तर चालू वर्षासाठी सुमारे 3603 लाखांचा कृषी सिंचन कार्यक्रम प्रस्तावित आहे.